राष्ट्रीय वीर अशोक सम्राट संघटनेने दिले जिल्हाधिकारी यांना निवेदन. श्रीमती वान्मथी, जिल्हाधिकारी मॅडम तथा जिल्हा दंडाधिकारी कार्यालय, वर्धा. आपले सरकार सेवा केंद्र व ऑनलाईन सेवा केंद्राचे शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा केंद्रचालक जास्त रक्कम ग्राहकांकडून वसूल करीत असल्यामुळे त्यांचेवर कारवाई करण्याबाबत व प्रत्येक सेवा केंद्रासमोर दर फलक लावण्याबाबत विनंतीपूर्वक कळविण्यात येते की वर्धा जिल्ह्यामध्ये शासनाने आपले सेवा केंद्र व ऑनलाईन सेवा केंद्र चालक ग्राहकांना सुविधा व्हावी म्हणून सुरू केले आहे. त्यामध्ये प्रत्येक कामाकरिता दरपत्रक ठरवून दिलेले आहे. परंतु आपले सरकार सेवा केंद्र व ऑनलाईन सेवा केंद्राचे चालक शासनाचे ठरवून दिलेल्या दरापेक्षा 3 ते 5 पट जास्तीची रक्कम ग्राहकांकडून वसूल करीत असून वारसान फेरफार, शेती मोजणी अर्ज, जाती प्रमाणपत्र, सर्टिफाईड प्रती व यासारखे अनेक सेवा जनतेची फसवणूक करून आर्थिक लूट करीत आहे. तसेच त्यांना बिल मागितले तर बिल देता येत नाही म्हणून सांगतात, त्यामुळे ग्राहकांचे आर्थिक नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना मोजणीकरिता ऑनलाईन करताना तीनपट रक्कम वसूल करतात. पीक विम्याकरिता पैशाची जास्त मागणी करतात. जातीचे प्रमाणपत्राकरिता सुद्धा जास्त रक्कम वसूल करतात. यापूर्वी ऑनलाईन सेवा नव्हती तेव्हा केवळ 5 ची कोर्ट फी स्टॅम्प लावून साध्या अर्जावर जनतेला तात्काळ माहिती उपलब्ध होत होती. प्रमाणपत्र वेळेत मिळत होते. ऑफिडेव्हिट तात्काळ होत होते. यामध्ये वेळेची व पैशाची बचत होत होती. जुन्या वेळेस शासन पावती फाडून महसूल जमा करीत होते, परंतु आता पैशाची सुद्धा बचत होत नाही. जनतेच्या पैशाची लूट ऑनलाईन सेवा केंद्र चालक करीत आहे. वेळेची बचत होत नाही. जनतेचा मानसिक त्रास वाढला असून ऑनलाईन सर्व्हर व्यवस्थित न चालत असल्याने जनतेला एकाच कामासाठी 3-3, 4-4 दिवस चकरा माराव्या लागतात. कृपया याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे व जुनीच पद्धत अंमलात आणावी व जनतेला सहकार्य करावे, ही विनंती करिता विनंती आहे की वर्धा जिल्ह्यातील तसेच वर्धा शहरातील आपले सरकार सेवा केंद्र व ऑनलाईन सेवा केंद्र, जिल्हाधिकारी परिसरातील व शहरातील सेवा केंद्राची चौकशी करून शासनाने ठरवून दिलेल्या दरापेक्षा जास्तीची रक्कम वसूल करीत असल्यामुळे केंद्र चालकावर कायदेशीर कारवाई करावी, ही नम्र विनंती, असे निवेदन देण्यात आले. निवेदन देताना संस्थापक अध्यक्ष विक्की सवाई, शहर अध्यक्ष कोमल झामरे.